नमस्कार, आम्ही जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पारडी येथे विद्यार्थी, मी केंद्र मुरखळा. आम्ही संविधान दिन म्हणून निमित्ताने पटनाट्य सादर करीत आहोत. आज मी खूप खूप खुश आहे, कारण आज संविधानाचा वाढदिवस आहे. Happy birthday to you, happy birthday to you.
आज कोणाचा वाढदिवस आहे?
आज संविधानाचा वाढदिवस आहे.
संविधानाचा वाढदिवस म्हणजे काय?
तुम्हाला माहित नाही का?
नाही.
आज संविधानाचा वाढदिवस आहे.
मला तर सगळे हिरो हिरोईनचे वाढदिवस माहीत आहेत. बरं, हा संविधानाचा वाढदिवस म्हणजे काय?
अरे देवा, 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान लिहिला गेला. 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो.
संविधानाने आपल्याला काय दिलं? काय दिलं? काय दिलं?
संविधानाने आपल्याला समता दिली.
समता, समता.
संविधानाने आपल्याला बंधुता दिली.
बंधुता, बंधुता.
स्त्रियांवर अन्याय अत्याचार झाला तर संरक्षणाचा अधिकार संविधानाने दिला आहे. बालकांच्या शिक्षणाचा अधिकार संविधानाने दिला आहे.
समाजात प्रतिष्ठेने राहण्याचा अधिकार संविधानाने दिला आहे.
प्रत्येकाला विचार मांडण्याचा अधिकार समाजाने दिला आहे.
समाजात भेदभाव न करण्याचा अधिकार संविधानाने दिला आहे.
संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिले, म्हणून यांना भारताचे शिल्पकार असे म्हणतात.
आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक.